आहा, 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 डांगवांग, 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 आहा, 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 करता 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 करता. हो, एक मिनिट.
व्हिडिओ म्हणलेला आहे त्या पद्धतीने.
हां हां एक मिनिट.
हा काय
हं. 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 तर ती मुलगी म्हणते, बाबा पांडू, हे बघ, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण तुला हे करावं लागेल, व्यसन बदलावे लागेल, कारण आता मुलाला मुलगी सुद्धा भेटत नाही. मग मुलगी म्हणते व्यसन करावं, तू सांगत तसं ऐकशील का? हो हो म्हणतो, हो हो म्हणतो. मग झालं, मग ठरवलं लग्न, ठरलं लग्न, झालं लग्न. मला सांगा, आज आमच्या इथं बरेच काही काही लोक लग्न झालं ते जागरण गोंधळ घालतात, कोंबडे बकरे कापतात. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा अधिकार दिला, पक्षींना पक्षी प्राण्याला मारलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, पण झाड तोडलं तर त्याच्या त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, पण दगडा धोंड्याला मारू नका असं बाबासाहेब म्हणले. दगडा धोंड्याला नाही, अरे जी माणसात देव पण ओळखा. खरा बघा, झाड तोडलं त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, चोरी केली त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, व्यसन केलं त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, लहान लेकरांचे लग्न केले त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, बाल वयामध्ये एखाद्या महिलेवर एखाद्या लहान लेकराला बलात्कार झाला तर त्याच्यावर बारा वर्ष शिक्षा आहे. एवढ्या बाबासाहेबांना कायदा लिहिला. अरे खऱ्या माणसा पण देव पण ओळखा. आता अंगात आता अंगात वाण्या बामणाच्या बायच्या येतं का? जैन शीख लोकांच्या येतं का? महिलांच्या आमच्या.
तेच आहे.
मग ते लग्न ठरलं, पोरगी आली नांदाय, पोरगी म्हणते आत्याबाई आत्याबाई जे भीम. आत्याबाईने गपची बसावं का नाही? आत्याबाई म्हणते अगं बाई अगं बाई हा बघ, मला तू अगं बाई कशाला असं करतेस, पाया तुझ्या आईबापांना असं शिकवले का? अगं जे भीम, अगं अगं बाई पाया पडतात आणि मग पुन्हा सगळं करतात, तू जे भीमच घालतेस. ते आत्याबाई म्हणते मी काय बौद्ध, मी देवा धर्माला पुंजणार नाही, फक्त मी बाबासाहेब आंबेडकरच्या विचारातली आहे. मग ती म्हणते अगं बाई माझ्या घरात आहे घेवारा, पड पाया. ते म्हणते आत्याबाई कुठं आहे घेवारा? तर बाई इथं बघायला गेली, इथं दगड तिथं दगड, त्याला खंडीभर शेंदूर का शेंदूर लावलाय. मग त्याला खंडीभर शेंदूर का शेंदूर लावलाय. आणि मग ते म्हणते आत्याबाई तुमचे सास सासरे आहेत का? आ बाबा म्हणते. मग आत्याबाईला आला राग. मग आत्याबाई म्हणते, मग ते आत्याबाईला आला राग, तिनं सगळ्या घरात धूर केला. जा आत्याबाई म्हणते जा तुला उठते सकाळ सकाळी, आणि ती झोपेत असते, ती झोपेतून उठते आणि ती सुनबाईला म्हणते जा आंघोळ का धुणं पडो, निरमा किती टाकू? ती म्हणते तुला टाकायचा तेवढा टाक. तिनं आणि गेली दुखतो निरमा आणायला गेली, तर निरमा किती तिला नव्हता, किती आणावं किती टाकावं माहित नव्हता. तिनं अभ्यास केली, नोकरी लागलेली असते. ते म्हणते त्या दुकानदार बाबाला निरमा द्या, ती म्हणतो किती द्यायचा आहे? तिनं दिली पाचशेची नोट, घ्या घ्या घ्यायचा तेवढा. तिनं दिला हाय नाही तेवढा निरमा आणला, वडी तोडी टाकला सगळ्या कशात हौदामध्ये, त्याला त्याचा खा फेस आणि खंडीभर आणि नवऱ्याचा शर्ट घेतलं आणि घातलं फेसमध्ये, लागले गारा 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 गारा. सासूबाई लागली बांबळा, शिकलेली बायको रडवला फासळा रडू लागली. मग पुन्हा मग सा मग सुनबाई सासूबाई काय म्हणते, आता बाई मला देव देव करायचंय, माझ्या नवसाला देव पावला नव्हता, सात मुली झाल्या आणि आठवा मुलगा झाला, देवानं नवस केला, मग आता मी त्याला नवस केलता की माझ्या मुलाच्या लग्नामध्ये मी तुला कोंबड बकरं कापल, जागरण गोंधळ घालल बाई, पण त्याचं लग्न झाल्याच्या नंतर मग ती मला करायचंय. ती बाई आत्याबाई म्हणते, सुनबाई म्हणते, आत्याबाई असलं काय करू नका बाई, मी बुद्धाला मानणार आहे, मी काय तसलं करणार नाही. पण ती सुनबाई सासूबाई विरोध करते, चालत नाही. मग तिनं सगळं बसवलं आणि मग बसवलं बसवल्याच्या नंतर काय म्हणते, अं, वाजवते, वाजवलं डंगवांग डंगवांग. मग ते म्हणते बस आता इथं, ते बसत नाही, विरोध करते. मग सुन सासूबाईच्या आला अंगात, सासूबाईनं कसं केलं, असं केलं, डंगवांग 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 आहा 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 डंगवांग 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 आहा आहा करता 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 सासूबाईच्या आला अंगात. सुनबाई म्हणते, आत्याबाई माझं चुकलं, मला माफ करा. मग चुकलं माफ करा म्हणजे बरोबर मग सासूबाई म्हणते, हा बा तुला माफ करा करते, परंतु माझा एक आठ. ते म्हणते काय माझं देवदेव करशील का? सुनबाई हो म्हणते. मग सासूबाई तिचा बटवा खाली गेलेला असतो, मग त्या सुनबाईनं उपसून घेतला. मग उपसून घेतल्याबरोबर म्हणते आत्याबाई, मग मला आत्याबाई मी तुमचं सगळे आठ मान्य केले, पण एकच आठ आहे, आत्याबाई तुमचा बटवा कुठे गेला? अगं बाई माझा बटवा, अगं बाई माझा बटवा, डंगवांग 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 डंगवांग. मग माझा बटवा बटवा म्हणता, मग ती सासूबाईला आला राग. सासू मग सुनबाई म्हणते, हा बा का हे देवधर्म मानायचे नाही, तुम्ही मानसाल का? नाही. हो, मग मी तुम्हाला सांगते, बटवा देवानं घ्यायला का? नाही, मी घेतला बटवा. त्या बटव्यातले पैसे कोंबडं बकरं कापू नका, त्याच बटव्यातले पैसे घेऊन आपण जोडीनं जाऊ नागपूरला, मुंबईला जाऊ आणि सगळं पाहू आणि गुन्ह्या गोविंदानं नांदू. परंतु हे बकरं ह्या ह्या प्राण्यांना बळी देऊन आपलं सुख कधी लागणार नाही, अशी त्यांच्या मनातली अंधश्रद्धा काढते. कारण गाडगे महाराज सुद्धा गावोगावी जात होते, अरे कोंबडे बकरे कशाला कापताय, आपला मुलगा का कापत नाही, पण आपले पक्षी प्राण्यांना जगवा, असं गाडगे महाराजही म्हणाले. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं आपल्याला देशाला संरक्षण दिलं, आज आपलं आरक्षण दिलं, आज आपल्याला संरक्षण केलं. म्हणून मला सांगायचं आहे की गाडगे महाराज गावोगावी जाऊन स्वतः इथपर्यंत मी सांगतो, ते बंद करणार आहे. खरे विचार चालत नाहीत, खोटं जादू, चमत्कार, मनोरंजन, भांडण हा व्हिडिओमधून यूट्यूबमधून चालतं, पण खरे विचार चालत नाहीत.
म्हणून मी एक माझ्या थोडं कलेतून, माझ्या मनोरंजनातून, माझ्या हावभावातून, माझी ॲक्टिंग करून याच्यातून मी बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर हे समाजापर्यंत देण्याचं व पोहोचवण्याचं हे मी काम करत आहे. आणि मी हे म्हणून हा मी अशा माध्यमातून काढलेला आहे. मला एवढंच दाखवायचं आहे की समाजामध्ये बदल व्हावा, प्रबोधन व्हावं, किंवा हा समाज आपलं जागृत व्हावा किंवा हा विकास व्हावा. आज बघा, ले राहण्यात, खाण्या, पिण्या, लेण्या, नेसण्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये हा बदल झाला, परंतु विचारात, आपल्या माणुसकीत, बाबासाहेब सुद्धा म्हणतात, जो माणूस इतिहास ज्याला माहिती होईल तोच इतिहास घडवेल, ज्याला धम्म कळाला त्यालाच माणुसकी कळेल, ज्याला संत कळाले तो संताच्या विचाराप्रमाणे चालेल. हा विचार असे आहेत, म्हणून हा मी व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणून एवढंच मला बोलायचं आहे, एवढंच मला सांगायचं आहे. चला, जय भीम, जय संविधान, जय शिवराय. हा कसा काय व्हिडिओ वाटला हा बघा, शेवटपर्यंत हे करा. चला.